इयत्ता 6वी विषय गणित सेमी माध्यमाची या ठिकाणी आपण प्रश्नपत्रिका सोडवणार आहोत. कोणत्या प्रकारचे कसे प्रश्न आहेत, त्याची उत्तरे कशी लिहायची, कोणत्या शब्दाचा काय अर्थ आहे हे या व्हिडिओतून आपल्याला समजणार आहे. त्यामुळे सर्वांनी व्यवस्थितपणे नीट लक्ष देऊन हा व्हिडिओ पाहायचा आहे आणि ज्या ठिकाणी तुम्हाला काही समीकरण असतील, गणित असतील तर ते योग्य पद्धतीनं तुम्हाला वहीमध्ये सोडवायचे आहेत, त्याचं प्रॅक्टिस करायचं आहे. असं म्हटलं जातं प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट, म्हणजे सरावाने माणूस परिपूर्ण होतो. गणित विषयाचा जेवढा आपण सराव करणार आहोत तेवढंच आपल्याला गणित लक्षात राहणार आहे. तर सुरुवात करूया आपण इयत्ता 6वी गणित विषयाची सेमी माध्यमाची प्रश्नपत्रिका. पहिला क्वेश्चन आहे बघा या ठिकाणी, fill in the blank correct word. आपल्याला रिकाम्या जागा भरायच्या आहेत. या ठिकाणी तुम्हाला दोन ऑप्शन दिलेले आहेत, त्यापैकी योग्य ऑप्शन निवडायचा आहे. क्वेश्चन असा आहे की बघा, is a government recognized organization that carries out transaction of money. याचा मराठीत असा अर्थ होईल, ही पैशाची व्यवहार करणारी सरकारमान्य संस्था आहे. म्हणजे पैशाचा व्यवहार करणारी सरकारमान्य संस्था म्हणजे कोणती असणार आहे, तर या ठिकाणी बँक, म्हणून याचं उत्तर आहे बँक. नेक्स्ट क्वेश्चन जाऊयात. A closed cylinder has dash dash flat circular faces, 1 and 2 असे दोन ऑप्शन आहेत. तर सिलेंडर याचा अर्थ आहे वृत्तचिती. वृत्तचितीला किती कडा असतात? तर या ठिकाणी वृत्तचितीचा आपण आकृती जर पाहिली तर त्याला आपल्याला दोन कडा दिसतील, म्हणून त्याचं उत्तर आहे 2 फेसेस. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे, by using dash dash we can draw perpendicular bisector of segment आणि ऑप्शन आहेत कंपास, डिवायडर. तर याचं राईट आन्सर जे आहे ते म्हणजे कंपास. कंपासचा उपयोग करून आपण लंबदुभाजक काढू शकतो. नेक्स्ट क्वेश्चन आहे, 1s2 is read as. बघा मी या ठिकाणी वाचलेलंच आहे, 1s2, 1s2 हा ऑप्शन जो पहिला आहे ते उत्तर आहे त्याचं. नेक्स्ट बी क्वेश्चन आहे, rewrite the following using a letter आणि त्यातला पहिला आहे the sum of a certain number and 3. म्हणजे आपल्याला the sum of certain number म्हणजे माहीत नाही, त्याच्या जागी आपण एक हा अंक घेणार आहोत. सम म्हटलेला आहे, सम याचा अर्थ बेरीज अँड 3 म्हणजे एक संख्या प्लस 3 अशा पद्धतीने हे समीकरण होणार आहे, x plus 3.
नेक्स्ट क्वेश्चन आहे the product of 15 and another number. Product याचा अर्थ गुणाकार. 15 आणि दुसरी संख्या कोणती एक संख्या त्याचा गुणाकार, आपल्याला ती संख्या माहीत नाही, त्याचा अर्थ आपण एक्स घेतलेला आहे. या ठिकाणी या पद्धतीचं समीकरण झालेलं आहे. नेक्स्ट क्वेश्चन सी क्वेश्चन आहे बापा, राईट ट्रू ऑर फॉल्स, सत्य किंवा असत्य लिहायचे. The vertices, sides and angles of a triangle are called the parts of the triangle. याचा अर्थ काय, त्रिकोणाचे शिरोबिंदू असते, व्हर्टायसेस म्हणजे शिरोबिंदू, साइड्स म्हणजे बाजू, अँगल्स म्हणजे कोन. ह्या त्रिकोणाचे काय पार्ट्स म्हणजे घटक आहेत. तर हे काय आहे, ट्रू आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे the sum of the measures of the four angles of a quadrilateral is 360 degree. Sum म्हणजे बेरीज, मेजर म्हणजे माप आणि क्वाड्रिलॅटरल याचा अर्थ चौकोन. चौकोनाच्या चारही कोणाच्या मापांची बेरीज किती असते, 360. तर हे बरोबर आहे. Next question, question number 2, solve following sub questions any 6. हा 12 मार्काचा क्वेश्चन आहे. सॉल्व the following equations. खाली इक्वेशन समीकरण दिलेले आहेत, खाली इक्वेशन दिलेले आहेत ते आपल्याला पहा. Y minus 5 is equal to 1. तर आपल्याला या ठिकाणी y ची व्हॅल्यू फाइंड आउट करायची. यासाठी आपल्याला y हा लेफ्ट साईडला घ्यायचा आहे आणि फिगर जे आहेत त्या राईट साईडला न्यायचे आहेत. म्हणजे ज्यावेळेस आपण अपोजिट डायरेक्शनला ज्यावेळेस एखादी व्हॅल्यू नेत असतो त्यावेळेस ती अपोजिट होत असते. प्लस असेल तर मायनस होते, मायनस असेल तर प्लस होते. तर या ठिकाणी पहा y is equal to 1 plus 5 अशा पद्धतीने झाले आहे. इक्वेशन सोडवल्यानंतर 1 plus 5 is equal to 6, म्हणजे y ची व्हॅल्यू आलेली आहे 6. नेक्स्ट आहे second number, p upon 4 is equal to 9. या ठिकाणी डिव्हिजन आहे म्हणजे भागाकार आहे, तर p भागिले 4 बरोबर 9, म्हणजे हा जो 4 आहे उजवीकडे गेल्यानंतर तो काय होणार आहे, गुणाकार होणार आहे. म्हणजेच काय समीकरण p is equal to 9 into 4 आणि हा आपण प्रोडक्ट केल्यानंतर मल्टिप्लिकेशन केल्यानंतर p is equal to 36 असं उत्तर येईल. Next question, find the ratio of the first quantity to the second. 15 minutes 1 hour. आता या ठिकाणी आपल्याला रेशो काढायचा आहे, गुणोत्तर काढायचा आहे. पण या ठिकाणी पहा मिनिट्स आणि इथं अवर असे दोन युनिट दिलेले आहेत आणि वेगवेगळे आहेत. ज्यावेळेस आपल्याला रेशो काढायचा असतो त्यावेळेस रेशो काढायचा असतो त्यावेळेस आपल्याला युनिट जे आहेत ती एकसारखी पाहिजे. म्हणजे आपल्याला काय तर अवरचं आपल्याला मिनिटामध्ये कन्व्हर्जन करायचं आहे. एक तासामध्ये 60 मिनिटे असतात. मी या ठिकाणी करून घेतलेलं आहे.
आपल्याला काय म्हणलेलं आहे? First quantity to the second quantity, म्हणजे पहिल्या राशीचे दुसऱ्या राशीचे असणारे आपल्याला गुणोत्तर काढायचं आहे. मग पहिली राशी जी आहे आपण न्यूमरेटर या ठिकाणी घेतलेली आहे, दुसरी राशी जी आहे डिनॉमिनेटर या ठिकाणी घेतलेली आहे. म्हणजे 15/60 ह्याला भाग घालवल्यानंतर 1/4 येतं आणि ते गुणोत्तराच्या प्रमाणामध्ये या पद्धतीने येतात 1:4. सेकंड आहे 30 लिटर आणि 24 लिटर. तर पहिल्या राशीचं बघा न्यूमरेटरच्या या ठिकाणी घेतलेलं आहे, दुसरी रास डिनॉमिनेटर या ठिकाणी घेतलेली आहे आणि याला 6 भाग घालवल्यानंतर या पद्धतीचं आपल्याला उत्तर मिळालेलं आहे आणि तेच गुणोत्तराच्या स्वरूपात आपण या पद्धतीने लिहू शकतो 5:4. Next question, question number 3. Find the cost of 8 kg of rice if the cost of 10 kg rice is 325. याचा अर्थ काय पहा की 10 किलो तांदळाची किंमत आपल्याला इथे दिलेली आहे 325 रुपये. आपल्याला 8 किलो तांदळाची किंमत काढायची. त्यासाठी आपल्याला 1 किलो तांदळाची किंमत आपल्याला अगोदर काढून घ्यावी लागेल. त्यासाठी या पद्धतीनं लिहावं लागेल 325 भागिले 10. हे केल्यानंतर आपल्याला 1 किलो तांदळाची किंमत मिळणार आहे 32.5. 1 kg cost of rice is 32.5. आता 1 किलो तांदळाची किंमत मिळाल्यानंतर आपल्याला 8 किलो तांदळाची किंमत काढायची, म्हणजे आपल्याला हा गुणाकार करून घ्यावा लागेल. 32.5 इंटू 8 आपल्याला आन्सर मिळेल 260, 260. म्हणजेच काय, 8 kg cost of rice is 260 rupees. Question number 4 आहे, there are 500 students in the school Dahihanda village. If 350 of them can swim, what percent of them can swim? याचा अर्थ आहे की दहीहंडा गावामध्ये 500 विद्यार्थी आहेत, त्यापैकी 350 विद्यार्थ्यांना पोहता येते, तर किती टक्के विद्यार्थ्यांना पोहता येते असं आपल्याला करायचं. तर टोटल स्टुडंट आहेत 500 आणि पोहता येणारे स्टुडंट आहेत 350. तर या पद्धतीने लिहून घेतल्यानंतर 300 टक्केवारी काढण्यासाठी हे सूत्र आहे 350 भागिले 500 गुणिले 100. हे सोडवल्यानंतर आपल्याला 70% स्टुडंटना काय करता येते, पोहता येत आहे. Next question, from square ABCD write pairs of opposite sides. या ठिकाणी ही आकृती दिलेली आहे, तुम्हाला विरुद्ध बाजूंची नाव लिहायचे. मग या ठिकाणी तर विरुद्ध बाजू बघा, या ठिकाणी ABDC, AB ला ही DC ही विरुद्ध बाजू आहे, AD आणि BC, AD ला ही BC ही विरुद्ध बाजू आहे. Next question, A shopkeeper bought a bicycle for Rs 3000 and sold the same for Rs 3400. How much was his profit? तर शॉपकीपरने एक सायकल 3000 रुपयांना घेतलेली आहे आणि 3400 रुपयांना विकलेली आहे. तर त्याला किती प्रॉफिट झालेला, नफा किती झालेला आहे? प्रॉफिटचा फॉर्म्युला आहे profit is equal to selling price minus cost price. मग सेलिंग प्राइस आहे 3400 आणि कॉस्ट प्राइस आहे 3000, तर याला 400 एवढा प्रॉफिट झालेला आहे. 400 Rs was his profit. Next question आहे question number 7, which documents need to open new bank account? याचा अर्थ आहे बँकेत खाते उघडण्यासाठी आपल्याला कोणकोणते डॉक्युमेंट्स लागणार आहेत. तर Aadhaar card, photo and signature, PAN card, light bill receipt, bonafide certificate if needed. म्हणजे या ठिकाणी हे जर पूर्णपणे तुमचं असेल तर बोनाफाईडची आवश्यकता लागणार नाही. अशा पद्धतीचे डॉक्युमेंट आपल्याला लागतील. Next question, the lengths of the sides of some triangles are given. Write the type of triangle they are. याचा अर्थ आहे की आपल्याला त्रिकोणाच्या बाजूंची लांबी दिलेली आहे, त्यावरून त्रिकोणाचा प्रकार ओळखायचा. मग लांबी आहे 3 सेंटीमीटर, 4 सेंटीमीटर, 5 सेंटीमीटर. म्हणजे आपण जर त्रिकोण काढला या पद्धतीनं तर अशा पद्धतीने त्याचे लांबी आहेत. म्हणजे सर्व बाजू काय आहेत, वेगवेगळ्या आहेत, भिन्न लांबीच्या आहेत, म्हणून त्याला स्केलिन ट्रायंगल असं म्हटलं जातं. Scalene triangle. Next, 4.3, 4.3 centimetre, 4.3 centimetre, म्हणजे सर्व बाजू सारख्या आहेत, याला इक्विलॅटरल ट्रायंगल असं म्हटलं जातं. समान बाजू असतील तर इक्विलॅटरल ट्रायंगल असं म्हटलं जातं. नेक्स्ट क्वेश्चन आहे question number 3, solve any 4 sub questions आणि 12 मार्काचा आहे. Draw a line segment AB of length 5.5 centimetre, bisect it using compass. कंपासच्या साहाय्याने आपल्याला बायसेक्ट करायचं, 5.5 सेमी लांबीचा रेषाखंड काढून त्याला दुभागायचा आहे. तर प्रथमतः तुम्हाला पट्टीच्या सहाय्यानं या पद्धतीने काढल्याप्रमाणे 5 सेंटीमीटर लांबीचा रेषाखंड काढायचा. रेषाखंड काढून झाल्यानंतर कंपास घ्यायचा आहे. कंपासाचं लोखंडी टोक आहे ते या ए या बिंदूवर ठेवायचं आहे आणि तेथून कंपासमध्ये निम्म्यापेक्षा जास्त अंतर घेऊन या वरच्या बाजूला एक कंस करायचा आहे आणि खालच्या बाजूला एक कंस करायचा आहे. आता लोखंडी टोक हे बी या पॉइंटवर ठेवायचं आहे आणि सीस पेन्सिलनं अशा पद्धतीने दोन बाजूला दोन कंस करून घ्यायचे आहेत आणि पट्टीच्या सहाय्याने बरोबर मधोमधून रेषा मारायची आहे. अशा पद्धतीने आपण हा सेगमेंट बायसेक्ट करू शकतो, दुभागू शकतो. Next question, 2. Observe the figures below and write their names. खालील आकृतींचं निरीक्षण करायचं आहे आणि आपल्याला त्यांची नावे लिहायची आहेत. या ठिकाणी हा पंचकोन आहे, त्याला इंग्रजीमध्ये पेंटागॉन असं म्हटलं जातं. हा षटकोन आहे, त्याला हेक्झागॉन म्हटलं जातं. हा अष्टकोन आहे, त्याला ऑक्टागॉन असं म्हटलं जातं. तर किती कोन आहेत यावरून याचा प्रकार ठरतो आणि त्याची नावं येतात. नेक्स्ट क्वेश्चन आहे question number 3. Draw quadrilateral ABCD and name the following. आपल्याला एक चौकोन काढायचा आहे आणि त्यांना विचारलेल्या प्रश्नांची उत्तर द्यायचे आहेत. The pair of opposite angles. विरुद्ध कोन आपल्याला विचारलेले आहेत, विरुद्ध कोणाच्या जोड्या द्यायच्या आहेत. विरुद्ध कोन कोणते आहेत बघा, angle A and angle C म्हणजे हे याच्या विरुद्ध कोन आहे. त्यानंतर अँगल बी आणि अँगल डी हे विरुद्ध कोन आहेत. The diagonals of the quadrilateral. आपल्याला डायगोनल म्हणजे विचारलंय कर्ण. कर्ण कोण कोणते आहेत पहा, कर्ण AC आणि कर्ण BD किंवा DB किंवा CA, तुम्हाला जशा पद्धतीने लिहिता येईल तसं लिहिलं तरी चालेल. Next question, observe the figure below and write the types of triangle based on its angle. खालील आकृतीचं निरीक्षण करायचं आहे आणि निरीक्षण केल्यानंतर त्याचा प्रकार ओळखायचा आहे. कोणाचे प्रकार जे आहेत कोणावरून ठरतात ते प्रकार ओळखायचे. तर या ठिकाणी 90 अंशाचा कोन दिसतोय, याचा अर्थ तो राईट अँगल आहे. इथं 125चा अँगल दिसतोय, याचा अर्थ तो ऑब्ट्यूज अँगल आहे, म्हणजे विशाल कोन आहे. आणि या ठिकाणी सर्व कोन हे 90 डिग्रीपेक्षा कमी आहेत, म्हणजे हा लघु कोन आहे. तर ॲक्यूट अँगल आहे. ॲक्यूट म्हणजे लघु कोन. Question number 5. Using the figures given below, frame problem based on profit percent or loss percent and solve the problem. Cost price Rs 2000 and selling price Rs 1900. या ठिकाणी आपल्याला याचा अर्थ असा सांगता येईल की शेकडा किंवा शेकडा तोटा याचं शाब्दिक उदाहरण आपल्याला तयार करायचं आहे. या ठिकाणी माहिती दिलेली आहे तुम्हाला, कॉस्ट प्राइस दिलेली आहे 2000 आणि सेलिंग प्राइस दिलेला आहे 21 रुपये. तर आपण अशा पद्धतीने एक शाब्दिक उदाहरण तयार करूया. Ramrao bought a cycle Rs 2000 and sold it Rs 1900. म्हणजे रामरावांनी एक सायकल 2000 रुपयाला घेतली आणि 1900 रुपयाला विकलेली आहे. Then what is the loss percent of Ramrao? तर त्यांना शेकडा तोटा किती झालेला आहे? शेकडा तोटा काढण्यासाठी लॉस पर्सेंट हे एक फॉर्म्युला आहे बघा, loss into 100 divided by cost price हा एक फॉर्म्युला आहे. तर आपण पहिला लॉस काढून घेऊया. कॉस्ट प्राइस आहे 2000, सेलिंग प्राइस आहे 1900, तर लॉस आहे 100 रुपीज. तर हे हे जे आहे ते आपण फॉर्म्युल्यामध्ये लिहूया. हे 100 या ठिकाणी आलेले आहेत, हे 100 या ठिकाणी आलेले आहेत, डिवायडेड बाय कॉस्ट प्राइस म्हणजे 2000. हे आपण कॅल्क्युलेशन केल्यानंतर 5% लॉस होतो. नेक्स्ट क्वेश्चन आहे, given below are some equations and the values of the variables. Are those value of the solutions to those equations? याचा अर्थ आहे की समीकरणाचे आपल्याला उकली ठरवायचे आहेत, म्हणजे समीकरण दिलेले आहे तर समीकरणामध्ये जी चल आलेले आहेत, व्हेरिएबल आलेले आहेत. उदाहरणार्थ वाय, हा जो वाय आहे त्याची आपल्याला किंमत काढायची. तर इक्वेशन आहे y minus 3 is equal to 11. तर इथं म्हणलं y is equal to 3. Equal टूच्या डावीकडे आणि उजवीकडे समान व्हॅल्यू असते. मग उजवीकडे जर 11 असेल तर डावीकडे सुद्धा 11 असायला हवे. वायची किंमत या ठिकाणी आपण जर 14 घेतली तरच उत्तर डावीकडे काय येणार आहे, 11 येणार आहे. म्हणून वायची किंमत इथं 14 पाहिजे होती, म्हणून हे काय सोल्युशन नो आहे. 17 equal to n plus 7. एनची value आपल्याला काढायची. एनची किंमत जर आपण 10 घेतली तरच राईट साईडमध्ये 17 येणार आहेत. हे इक्वेशन बरोबर आहे. 30 is equal to 5x. एक्सची किंमत इथे 4 घेतलेली आहे, 4 घेतल्यानंतर इथं 20च होईल, तर हे नाही. इथं आपल्याला 5ची एक्सची किंमत 6 घेतली पाहिजे, तरच ते अशा पद्धतीने इक्वेशन पूर्ण होतील. क्वेश्चन नंबर 4 आहे, solve following sub questions any two. Ahmad Chacha borrowed Rs 25,000 at 12 PCPA for a year. What amount will he have to return to the bank at the end of the year? याचा अर्थ आहे की अहमद चाचाने 25,000 बँकेकडून घेतलेले आहेत 12% व्याजदराने एका वर्षासाठी, तर त्याला एक वर्ष संपल्यानंतर पुन्हा किती रुपये वापस करावे लागतील? तर आपल्याला हे सरळ व्याजाचं गणित दिसत आहे. आपल्याला हे माहिती असणं आवश्यक आहे. इंटरेस्ट पेड प्रिन्सिपल, पी याचा अर्थ प्रिन्सिपल म्हणजे लोन अमाऊंट, मुद्दल हे आहे 25,000. रेट आहे त्याचा 12 PCP, याचा अर्थ पर्सेंट पर ॲनम आणि पिरियड म्हणजेच एन एक वर्षासाठी आहे. तर हे सूत्र लिहिल्यानंतर I is equal to P into N into R divided by 100. हे किमती टाकल्यानंतर 25,000 गुणिले 12 गुणिले 1 भागिले 100, तर हे सोडवल्यानंतर 250 गुणिले 12 गुणिले 1 असं राहतं आणि हे सोडवल्यानंतर 3000 उत्तर येते. मग पी प्लस I म्हणजेच प्रिन्सिपल, जे लोन घेतलं होतं 25,000, त्याच्यामध्ये व्याज मिळवल्यानंतर 3,000, 28,000 रुपये त्यांना बँकेला एका वर्षानंतर रिटर्न करावे लागतील.
Next question, write the number of the faces, edges, each shape in the table. खालील आकृत्या दिलेल्या आहेत, तुम्हाला त्याच्या कडा आणि पृष्ठ लिहायचे आहेत. फेसेस याचा अर्थ पृष्ठ, एजेस म्हणजे कडा. तर या ठिकाणी सिलेंडरचं दिलेलं आहे उदाहरण. फेसेस आहे 1, एजेस आहे 2. कोणाला फेस 2 असतात, म्हणजे एक कर्वड असतं आणि एक फ्लॅट असतं. एज असतं, एक सर्क्युलर असतं. पेंटॅगोनल पिरॅमिड म्हणजेच काय? षटकोन चिती. षटकोन चितीला फेसेस असतात 8, एजेस असतात 18. त्यानंतर हेक्झागोनल प्रिझम, याचा अर्थ काय आहे? गोल, 1 कर्वड सरफेस असतो आणि 0 एजेस असतात. त्यानंतर पेंटागोनल प्रिझम, पंचकोन चिती, तर त्याला 7 फेसेस असतात आणि 15 एजेस असतात. Next question, question number 3. Sambhajirao bought a machine from a factory for 80,000 rupees. He paid the octroi tax of Rs 1,600 and spent 800 on transport beside 300 on porterage. He sold the machine for 1 lakh rupees. How much was his profit? Complete the following activity. खाली तुम्हाला एक ऍक्टिव्हिटी दिली ती पूर्ण करायची आहे. तर याचा असा अर्थ आहे की संभाजीरावांनी एक मशीन घेतली होती 80,000 रुपयाला. त्यानंतर ते आणताना त्याला 1,600 रुपये कर भरावा लागलेला आहे, 800 रुपये वाहतूक खर्च आलेला आहे आणि 300 रुपये हमाली द्यावे लागलेला आहे. असं केल्यानंतर त्याची काय होते, एकूण किंमत किती होती आपल्याला काढायची आहे आणि ती किंमत काढल्यानंतर आपल्याला त्याला किती फायदा झालेला आहे ते बघायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला दिलेलंच आहे, फक्त किमती भरायच्या आहेत. कॉस्ट मशीन आहे 80,000 रुपयाची, त्यांनी 1,600 रुपये हा टॅक्स भरलेला आहे आणि 800 रुपये त्यांना वाहतूक खर्च आलेला आहे आणि 300 रुपये काय केलेला आहे, हमाली द्यावे लागलेला आहे. असे एकूण जे आहे खरेदीची किंमत झाली 82,700 रुपये, 82,700. Total cost of price 82,700. आता आपल्याला त्याला प्रॉफिट किती झालेला आहे त्याचा एक फॉर्म्युला आहे. Profit is equal to selling price minus cost price. Selling price आहे 1 लॅक आणि कॉस्ट प्राइस आहे 82,700. हे मायनस केल्यानंतर आपल्याला प्रॉफिट मिळतं 17,300. तर अशा पद्धतीने संभाजीरावांना 17,300 एवढा प्रॉफिट झालेला आहे. Thank you.